बऱ्याच वेळेला होतं काय की जे आपण लेडीज असतो, गृहिणी असोत किंवा वर्किंग असोत, आपलं स्वतःकडे लक्ष थोडं कमी असतं. स्वतःसाठी काहीतरी बनवून खावं ही आपल्या ध्यानातही येत नाही कधी. जे काही घरात शिजतंय तर तेवढंच आपण खाऊन गप्प बसतो, पण आपली बाकीच्यांपेक्षा जास्त झीज होते, कारण आपण लेडीज आहोत. लेडीजना बाळंतपणामध्ये असेल किंवा जे महिन्याचे जे प्रॉब्लेम्स येतात तर त्याच्यामुळे असेल तर आपल्या शरीराची झीज जास्त होते बाकीच्यांपेक्षा, पण आपण बाकीच्यांना जास्त पोषण देण्याचा प्रयत्न करतो आणि स्वतःकडे मात्र अजिबात लक्ष देत नाही. तर अशा वेळेला काय होतं की हल्ली 30 आणि 35मध्येच आपले गुडघेदुखी, कंबरदुखी हे प्रॉब्लेम्स आपल्याला आता यायला लागलेले आहेत. त्याचबरोबर हल्ली नॉर्मल डिलिव्हरीपेक्षा सिझरियन हा प्रकार जास्त झालेला असल्यामुळे सुद्धा आपल्या कमरेचे हे जास्त प्रॉब्लेम्स आहेत. आणि अशा प्रॉब्लेम्सना आपण थोडं तरी शरीराची जी झीज झालेली असते तर त्याचं पोषण करण्याची आवश्यकता असते. तर अशा वेळेला ही जी पावडर आहे तर ही डिंकाची मी पावडर तयार करून घेतलेली आहे. डिंक आहे त्यामध्ये साखर मिक्स केलेली आहे आणि ती वाटून घेतली आहे. त्यानंतर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत, ड्रायफ्रूट्समध्ये फक्त खारीक आणि बदाम आणि थोडेसे काजू घेतलेत, तर हे चांगले भाजून त्याचीही पावडर करून घेतलेली आहे. वेगवेगळी पावडर करायची आणि नंतर या पावडरी दोन्ही मिक्स करायच्या. आणि ही जी पावडर आहे तुम्ही सकाळ संध्याकाळ दुधातनं घेतलात तर तुमच्या जी कमरेची झीज आहे ते थोडी कमी व्हायला मदत होईल. बाळंतपणामध्ये आपण डिंकाचे लाडू खातो, पण नेहमीच काही डिंकाचे लाडू बनवणं आपल्याला शक्य होत नाही. कधी कामामुळे म्हणा, टाईम नसतो म्हणा. अशा वेळेला ही जी पावडर आहे ती सहज सोप्या रीतीने तयार करता येते आपल्याला आणि मस्त एअरटाईट डब्यामध्ये अगदी भरून ठेवायची. गेल्या 15 दिवसांपासून ही मी पावडर यूज करते आणि खरंच खूप चांगला रिझल्ट येतो आहे. मला कमरेचे प्रॉब्लेम्स थोडे कमी जाणवायला लागलेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच अशी पावडर तयार करून घरी ठेवू शकता. सकाळी तुपासोबत किंवा गरम दुधासोबतसुद्धा ही पावडर घेतल्यास आपल्याला खूप चांगला फरक पडतो. तर नक्की मैत्रिणींनो ही पावडर करून बघा आणि तयार करा आणि नक्की रोज सकाळ संध्याकाळ एक एक चमचा ही पावडर घ्या, तुम्हाला नक्कीच फरक पडेल. चला तर आवडली असेल रेसिपी तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.